सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की शालिनी खूपच वैतागलेली असते की तिच्या मनासारखं होत नाहीये आणि इकडे माई पण सापडत नाहीये. तेवढ्यात मात्र तिथे लक्ष्मी येते आणि ती म्हणते की अजिबातच ते दोघं वेगळे होणार नाही. आणि ते ऐकल्यावर मात्र आता शालिनी तिला विचारते, काय म्हणालीस? तेव्हा मात्र लक्ष्मी सांगू लागते, अहो मी तिथे गेले होते ना, मी माझ्या डोळ्याने बघितलं, नित्याला तर ते नेऊ शकले नाही आणि अधिराज पण त्यांच्या इथे ठामप्रमाणे उभा होता आणि दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करतात, जाऊ द्या तुम्ही मार्ग बदला. तर तेव्हा मात्र शालिनी खूप चिडते आणि तिचा गाल पकडते. तेव्हा मात्र ती म्हणू लागते, अहो मला पकडून काय फायदा आहे का? तेव्हा ती मी फक्त सांगते की तुम्ही मार्ग बदला म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. तर तेव्हा मात्र शालिनी तिच्यावर ओरडते आणि तिला सोडून देते. इकडे आता अधिराजच्या घरी सगळेजण टेन्शनमध्ये असतात की अधिराजला आता आल्यावर काय उत्तर द्यायचं. तेव्हा मात्र पाहुणी म्हणते, त्याला काय सांगायचं आहे, त्याला बरोबर सगळं कळेल. आणि सावनीलाही खूपच टेन्शन आलेलं असतं. इकडे मात्र आता पाहुणी सगळ्यांना सांगते की काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये, त्याला काही सांगायची पण गरज नाहीये, त्याला सगळं आपोआप कळणारच आहे. तेवढ्यात अधिराजला बघून मात्र आता पाहुणीच्या चेहऱ्यावर खूप आनंद होतो आणि इकडे त्याची आई आणि वडील खूपच काळजीत असतात की आता ह्याला काय उत्तर द्यायचं. तेवढ्यात मात्र मागोमाग नित्याला बघून मात्र अधिराजच्या वडिलांना खूपच आनंद होतो आणि पाहुणीचा मात्र खूपच संताप अनावर होतो. आणि आता आपण बघणार आहोत की आता माईंना झोपेमध्ये अतिशय भयानक स्वप्न पडलेलं असतं. त्या एका अंधाराच्या खोलीत असतात आणि त्यांच्या डोळ्यावर लाईट चमकत असते. नित्या मात्र त्यांना जोरजोरात आवाज देत असते. तर मात्र माई म्हणत असतात, मला तू दिसत नाहीये, तू कुठे आहे? आणि अचानक ती झोपेतनं जागी होते. तर लवली म्हणतो, शांत व्हा मॅडम, कुठंच गेलेल्या नाही, मला त्यांचा फोन आला होता. तेव्हा मात्र माई विश्वास ठेवत नाही. तर तो म्हणतो, हे बघा तुम्हाला भेटायला आले आहे. म्हणून ती मागे वळून बघते तर खरंच तिथं नित्या आलेली असते आणि नित्याला बघून मात्र माई खूपच खुश होते. तिला जवळ घेते आणि तिला सांगू लागते, कुठं गेली होतीस ग तू मला सोडून, मला भेटायचं होतं तुला. आणि तेवढ्यातच तिथे निरोप घेऊन येतो की आता मात्र सरकारी माणसं सर्वेसाठी आलेले आहे, पण मला शंका आहे की ते सरकारी माणसं नाहीये, नक्कीच काहीतरी वेगळं आहे. तर तेव्हा मात्र नित्या म्हणते, हे काम शालिनीचंच आहे. इकडे मात्र शालिनी डोक्याला हात लावून बसलेली असते आणि माई जेव्हा जेव्हा तिला भेटल्या होत्या तो सगळा प्रकार तिला आठवत असतो आणि माईंनी तिला कशी धमकी दिली होती, आता तिचा नाश जवळ आला आहे, हे सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि ती खूपच विचारत असते. त्याप्रमाणे तिला हे पण आठवत असतं की तिला जंगलामध्ये कोणीतरी बंदूक चालवत असताना मागनं जोरात काठीचा फटका मारला होता. या विचारात असताना मात्र तिथं अचानक पाहुणी येते आणि ती जोरजोरात टाळी वाजवू लागते. त्यामुळे आता शालिनीचं लक्ष तिच्याकडे जातं आणि पाहुणी अतिशय रागाने म्हणते की मी केव्हापासून तिथं उभी आहे, तुमचं लक्षच नाहीये आणि काय हो तुम्ही नुसतं बोलतच असतात, तुम्ही म्हणाल्या होत्या ती नित्या घरी परत येणार नाही आणि शेवटी काय झालं, ती आलीच ना परत, असं म्हणून ती खूप बडबड करू लागते. परंतु आता शालिनी सतत डोक्याला हात लावून बसलेली असते, कारण आता पाहुणीकडे लक्ष देण्यासाठी तिला काही महत्त्वाचं वाटत नाही. इकडे मात्र सौम्या पुन्हा तो फोटो घेऊन शालिनीच्या टेबलवर ठेवतो आणि म्हणतो, कुठेच नाही मिळाली. तर तेव्हा मात्र आता ती टेन्शनमध्ये असते आणि तो फोटो पाहुणी उचलून बघते आणि पाहुणी जेव्हा त्या फोटोला बघत असते तेव्हा सौम्या आणि शालिनी तिच्याकडे बघत असतात आणि त्यांना खूप आश्चर्य वाटतं. तेव्हा शालिनी तिला विचारते, काय झालं, तू हा फोटो एवढा मन लावून का बघते आहे, तू ओळखते का? तर तेव्हा मात्र पाहुणी म्हणते, हो ही माई आहे. तर मग मात्र आता शालिनी उठून उभी राहते आणि तेव्हा ती विचारते, म्हणजे तू हिला ओळखते का, कुठं पाहिलं आहे तू? तर तेव्हा पाहुणी म्हणते, अहो आजच येऊन गेली होती घरी, नित्याला भेटायचं नित्याला भेटायचं म्हणून अगदी खुळ्यासारखी मागे लागली होती. तर तेव्हा मात्र आता शालिनी तिला विचारू लागते, मग ती कुठं आहे आता? तर तेव्हा पाहुणी म्हणते, काय माहीत गेली परत. खरं तर लवली तिला घेऊन आला होता आणि तोच तिला परत घेऊन गेला आणि त्यामुळे आता शालिनीला खात्री पटते की लवलीच्याच घरामध्ये ती असणार. इकडे मात्र पाहुणीला आता विचार पडतो की तुम्ही तिला का शोधताय म्हणून ती विचारू लागते. तर तेव्हा मात्र शालिनी जात असते तर अचानकच तिथे थांबते आणि मोठा सुरा बाहेर काढते आणि म्हणते, मला श्राद्ध घालायचं आहे तिचं. हे ऐकल्यावर मात्र आता पाहुणीलाही प्रश्न पडतात. दुसरीकडे मात्र अधिराजच्या घरामध्ये सावरी आणि अधिराज बोलत असतात. तेवढ्यात मात्र तिथे जोगतीन येते आणि ती म्हणू लागते की देवीच्या इच्छेपुढे कोणाचं चालत नसते बाळा, आणि घरामधलं सुख वगैरे. तर तेवढ्यात मध्येच सावनी बोलते, पण आमच्या घरात कसलं सुख? तर तेव्हा मात्र जोगतीन म्हणते, काळजी करू नको, या घरात पण सगळं ठीक होणार आहे. तर तेवढ्यात सावरी म्हणते, बरं मी धान्य घेऊन आलेच, असं म्हणून ती घराकडे निघून जाते. त्यानंतर मात्र जोगतीन अधिराजला बोलू लागते, तू काळजी करू नको, हे सुद्धा सगळं नीट होणार आहे, तिच्या इच्छेपुढे आपल्याला काही जाता येत नाही. आणि अशी ती त्याची समजूत काढत असते आणि आता तुमच्या लग्नापासूनच सगळं व्यवस्थित होणार आहे, पण तू थोडा धीर धर आणि जे काही सत्य आहे ते तू स्वीकार, असं ती त्याला समजून सांगत असते. तेवढ्यात नित्या तिथे येते आणि नित्याचा आणि अधिराजचा हातात हात देऊन मात्र ती सांगू लागते की तुम्ही दोघं आता अजिबात वेगळे होऊ नका आणि हेच आईच्या मनात आहे. त्यानंतर ती विचारू लागते, तुम्ही लग्नानंतर कुलदेवीचं दर्शन घेतलं होतं का? तर तेव्हा मात्र अधिराज नकार देतो. तर मात्र जोगतीन सांगते, हरकत नाही, लवकर जाऊन देवी आईचं दर्शन घेऊन या. आणि असं म्हणून मात्र ती त्यांचा हातात हात देऊन तिथून निघून जाते. इकडे मात्र आता अधिराज आणि नित्या विचारात पडलेले असतात की नक्की काय चाललं आहे म्हणून. आणि त्यानंतर मात्र अधिराजला सुद्धा कळत नाही की जोगतीन सुद्धा काय सांगून गेली. दुसरीकडे आता शालिनी माईंना शोधत लवलीच्या घरी येते आणि जोरजोरात दरवाजा आपटून घरामध्ये घुसते. त्यानंतर माई सरप्राईज असं म्हणून ओरडते आणि सामान इकडे तिकडे पाडते आणि लवली मात्र तिच्या समोर येतो. तेव्हा मात्र ती लवलीची कॉलर पकडते आणि माई कुठे आहे विचारते आणि सोम्या त्याला फोटो दाखवू लागतो. तेव्हा मात्र तो म्हणतो की या तर नित्या मॅडम आहे. तेव्हा मात्र तो अजूनच त्याच्यावर चिडतो आणि म्हणतो ते आम्हाला पण दिसते त्या नित्या मॅडम आहे, पण ही मधली म्हातारी कोण आहे आणि ती कुठं आहे? तेव्हा मात्र तो सांगायला तयार नसतो. तर लवली म्हणतो की अहो ही मधली म्हातारी म्हणजे माई. तर तेव्हा मात्र शालिनी म्हणते हा कुठे आहे ते सांग. तर तेव्हा तो म्हणतो पण ती इथं नाहीये, तुम्हाला कोणी सांगितलं ती इथे आहे? ती मला रस्त्यात भेटली होती हो, त्यामुळे आता मी तिला तिथेच सोडलं आहे. आणि लवलीला नित्याचा सगळं घडलेला प्रकार आणि प्लॅन आठवू लागतो की नित्याने हेच सांगितलं होतं की शालिनी आता गप्प बसणार नाही आणि माईंना कुठल्या तरी सेफ ठिकाणी हलवायला हवं. तेव्हा मात्र नित्याने माईंना शिर्के पाटलांच्या वाड्यावर जाण्यासाठी शपथ घातलेली असते. माई तयार नसतात, पण आता नित्याच्या शपथेसाठी माई शिर्के पाटलांच्या वाड्यावर लपायला तयार होतात. इकडे मात्र लवलीला तो प्रकार आठवतो आणि लवली म्हणतो मी त्यांना तिकडे रस्त्यावरच सोडलेलं आहे, काय माहीत आता कुठे गेले आहे. तर तेव्हा मात्र शालिनी म्हणते एका परक्या म्हातारीसाठी तुला काय तुझा जीव गमवायचा आहे का? तर लवली म्हणते अहो माझं लग्न पण झालं नाही अजून. तर तेव्हा ती म्हणते तिथं जर म्हातारी सापडली नाही ना तर इथे येऊन मी तुझा गळा नक्की चिरेल. तर लवली म्हणतो तुम्ही हे नुकसान केलं त्याचे थोडे पैसे द्या ना. तर तेव्हा शालिनी हट असं म्हणून पुढे निघून जाते, पण सोम्याकडनं तो आपल्या नुकसानीचे पैसे वसूल करतो आणि सोम्यासुद्धा तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता नित्या घरामध्ये विचारामध्ये असते की आता शालिनीच्या पुढे कसा सामना करावा, म्हणून ती फोन करून माईंची चौकशी करते. तेव्हा मात्र तिला कळतं की आता शालिनीच्या भीतीपोटी का होईना आपण जो निर्णय घेतला आहे तो योग्यच असणार आहे आणि माईंना शिर्के पाटलांच्या वाड्यावर लपवण्यासाठी आपण जो काही डिसिजन घेतला होता तो जरी माईंना पटला नसेल तरी आता त्यांचा जीव वाचवण्यासाठी तो योग्यच आहे. आणि तो विचार तिला सगळं आठवू लागतो आणि माईंचे शब्द आठवतात की अधिराजला आता मागचा जन्म आठवायला हवा. तेव्हा मात्र ती देवीकडे प्रार्थना करते की मला शक्ती दे आणि मदत कर. पुढील भागात आपण बघणार आहोत की शालिनी मॅप घेऊन बसलेली असते तेव्हा मात्र राजगाव आणि खामगावच्या मधोमध शिर्के पाटलांचा वाडा येतो हे तिच्या लक्षात येतं आणि त्यामुळे तिला खात्री पटते की माई 100% वाड्यावरच लपलेली आहे आणि त्यामुळे मात्र आता ती शिर्के पाटलांच्या वाड्यावर माईंचा शोध घेण्यासाठी निघून जाते आणि तिथे मात्र ती जोरजोरात माईंना आवाज देऊ लागते. आणि दुसरीकडे आता देवदर्शनासाठी नित्या अधिराज आलेले असतात तेव्हा अधिराज म्हणतो काळजात काहीतरी रुतल्यासारखं होत आहे आणि खूपच भीती वाटते आहे, आजचा दिवस चांगला नाही असं वाटतं. त्यामुळे आता नित्याला सुद्धा भयंकर भीती वाटते. इकडे मात्र माई शालिनीचा आवाज ऐकून खूप घाबरतात. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.